नमस्कार, मी amarr swami. श्रावण मासा संबंधी काही माहिती आहे भगवान शंकरासंबंधी, तर ती मी तुम्हाला सांगत आहे. विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेल्या वेळेला जो आपण श्रावण महिन्यासंबंधी गेल्या वर्षी व्हिडिओ केला होता त्यावेळेला हजारो लोकांना पाहिलेलं आहे ते. आता श्रावण महिना जो आपला शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे त्याचं महात्म्य काय आहे, श्रावण महिन्यामध्येच का बरं? तर एकतर श्रावणमध्ये घन निळा वातावरण सगळीकडे आल्हाददायक असतं आणि यामध्येच एकमेव अशी देवता आहे की आपल्याला आपले जे भवसागर पार करायला तसेच दुःख निवारण करायला एकमेव देवता म्हणजे ते भगवान शिवशंकर आहे. आणि अशा भगवान शिवशंकराच्या अनेक कथा जसं की शिवलीला अमृत आहे, लिंग पुराण आहे, शिवपुराण आहे, याच्यामध्ये अद्भुत अशा लीलया वर्णन केलेलं आहे श्रावण मासाबद्दल. या श्रावण मासामध्ये इतकं काय महात्म्य आहे बरं, तर आपल्याकडे चार पुरुषार्थ आहेत, त्यातले दोन कमवावं लागतात आणि दोन मिळतात आपल्याला. तर ते कुठले दोन? तर धर्म केला तर तुम्हाला मोक्ष मिळतोय आणि जर आपण अर्थ केलो तर काम मिळतोय आपल्याला. तर हे चारही पुरुषार्थ जे आहेत त्यातील जे दोन केलेले दोन मिळतात हे श्रावण महिन्यामध्ये साध्य होते. म्हणजे स्वार्थ आणि परमार्थ जे आपल्या मराठीमध्ये म्हण आहे ती या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये लागू होते. म्हणजे एक जीवन सुखी भोगून, आनंदी भोगून, दीर्घायुष्य भोगून कालांतरानं शिवगतीची प्राप्ती होत असते. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये विविध व्रत सांगितलेले आहेत, त्यातलं सगळ्यात उत्तम व अतिशय तीव्र गतीनं फळ देणारं ते म्हणजे सोळा सोमवार व्रत आहे. त्यानंतर दोन नंबरच्या दोन नंबरच्या टप्प्यामध्ये जे व्रत आहे ते प्रदोष व्रत आहे, जे दोन एका महिन्यामध्ये दोन वेळा येतं. म्हणजे पक्ष पंधरवडा जो असतोय आपला अमावस्येच्या आदल्या दिवशी, जसं एकादशी असते त्या पद त्या दोन तीन दिवसानं प्रदोष व्रत असतं ते. आणि त्यानंतर आपले जे श्रावणी सोमवार आहेत हे फार फलदायी आहेत. आणि त्या श्रावणी सोमवारमध्ये मध्ये पण शिवामूठ असते, त्यानंतर संपत शुक्रवार असतो, हा फार महत्त्वाचा असते. ते श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची अर्चना करत असताना बिल्वपत्र वाहिने, जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पसारखा दुर्धर योग असेल तर त्याचं निवारण आपण अन्य ठिकाणी जाऊन म्हणजे तीर्थक्षेत्री जाऊन भरमसाठ पैसा खर्च करून करता येतोय. पण आपल्याला घरच्या घरी जर करायचं असेल किंवा आपल्याला साधना वैयक्तिक करायची आहे कुठल्याही व्यक्तीला आड न येता, तर याच्यासाठी भगवान शंकराला जे तीस दिवस आहे श्रावणाचे, तुम्ही रोज सकाळी तीनशे साठ बेल व्हायचा आहे भगवान शंकराला. जर तुम्हाला रुद्र येत असेल तर रुद्र म्हणा, तुम्ही शिवमहिमा म्हणा. काही जर तुम्हाला जमलं नाही तर ओम नमो भगवते रुद्राय असे म्हणून सुद्धा शंकराच्या पिंडीवर रोज तीनशे साठ तीस दिवस वाहता येतं. त्या दिवशी जर जमत असेल तर तुम्ही उपोषण करा किंवा नक्त भोजन म्हणजे दिवसातून एकदाच जेवायचं फक्त.
त्यानंतर भगवान शंकराचा ओम नमः शिवाय हा जो जप आहे तो सव्वा लाख करायचा आहे तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये. आणि हे सर्व करत असताना तुम्ही सुरुवातीला संकल्प करायचा आहे. सर्व तुम्हाला हे पुण्य मिळवायचं आहे, हे कोणत्या कारणासाठी मिळवायचं आहे बरं? तर कोणाचे लग्न होत नाहीत किंवा कोणाचा विवाह ठरत नाहीये, उत्तम वर वधू मिळत नाहीये, ते त्या ठिकाणी अडचण होते, व्यवसायाच्या ठिकाणी अडचण येते, नोकरीच्या ठिकाणी अडचण येत असते किंवा आरोग्यासंबंधी नेहमी तक्रार असते आपली. त्याचबरोबर काही लोकांना नवीन वास्तू घ्यायच्या असतात, तो योग येत नाही, सतत भाड्याच्या घरात राहतात म्हणा. अशा लोकांनी तसा संकल्प करून ही जर सेवा तुम्ही केला, भगवान शंकराची आराधना केला तर नक्कीच फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. थांबूया आपण इथं. कॅमेरामन गणेश जंगम पुणे यांच्यासह amarr swami, Kabnur.